लोकशाहीत निवडणूक ही केवळ कायदेशीर प्रक्रिया नसते, ती नागरिकांचा विश्वास आणि सहभाग यावर उभी असते. मतदाराला पर्याय मिळणे, पक्षांना समान संधी मिळणे आणि स्पर्धा होणे हे निवडणुकीचे मूलभूत तत्व आहे. मात्र अलीकडील महानगरपालिका निवडणुकांमध्ये, विशेषतः बीएमसी निवडणुकीच्या संदर्भात, ही मूलभूत तत्त्वे धोक्यात आली आहेत असे स्पष्टपणे दिसून येते.
आजची निवडणूक प्रक्रिया अशी आहे की अर्ज भरण्यासाठी एक ठराविक अंतिम तारीख दिली जाते आणि त्यानंतर वेगळी तारीख अर्ज मागे घेण्यासाठी ठेवली जाते. ही रचना मूळतः उमेदवारावर दबाव असेल तर त्याला माघार घेण्याची संधी देण्यासाठी तयार केली गेली होती. परंतु प्रत्यक्षात याच रचनेचा वापर करून निवडणूक प्रक्रियेचा गैरवापर केला जात आहे. अनेक ठिकाणी असे दिसून येते की पक्ष अधिकृतपणे उमेदवार घोषित करतो, उमेदवार अर्ज भरतो, अर्ज भरण्याची तारीख संपेपर्यंत प्रचारही करतो आणि मतदारांमध्ये अपेक्षा निर्माण करतो. मात्र अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक तो उमेदवार अर्ज मागे घेतो. एकदा अर्ज भरण्याची तारीख संपल्यामुळे त्या पक्षाला दुसरा उमेदवार देण्याचा कोणताही पर्याय उरत नाही. परिणामी संबंधित वॉर्डमध्ये दुसऱ्या पक्षाचा उमेदवार बिनविरोध निवडून येतो. ही प्रक्रिया कायदेशीर असली तरी लोकशाहीच्या दृष्टीने ती अत्यंत चुकीची आहे, कारण इथे उमेदवाराचा वैयक्तिक अधिकार आणि पक्षाचा लोकशाही अधिकार यांच्या सरमिसळ केली जाते. निवडणूक कायदे उमेदवार केंद्रित आहेत, पण त्याचा थेट परिणाम पक्षावर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदारावर होतो. उमेदवार अर्ज मागे घेतो, पण त्याची किंमत संपूर्ण पक्ष आणि त्या वॉर्डमधील नागरिक मोजतात.
यामुळे निवडणूक ही स्पर्धा न राहता व्यवस्थापनाचा खेळ बनते. अर्ज मुद्दाम चुकीचा भरणे, तांत्रिक त्रुटी दाखवून अर्ज बाद होणे किंवा शेवटच्या दिवशी माघार घेऊन विरोधी पक्षाला बाहेर काढणे हे प्रकार लोकशाही प्रक्रियेला शोभणारे नाहीत. इथे निवडणूक आयोग रेफरी असण्याऐवजी केवळ प्रेक्षक बनलेला दिसतो. सगळ्यात गंभीर बाब म्हणजे बिनविरोध निवड ही अपवादात्मक बाब न राहता अनेक वॉर्डमध्ये पॅटर्न बनत आहे. एखाद दोन ठिकाणी असे झाले असते तर ते योगायोग मानता आले असते, पण मोठ्या प्रमाणावर एकाच पक्षाच्या फायद्यासाठी एकाच पद्धतीने उमेदवार माघारी होत असतील तर ती निवडणूक प्रक्रिया नसून प्रक्रियेचा वापर करून सत्ता मिळवण्याची यंत्रणा ठरते. या पार्श्वभूमीवर काही मूलभूत सुधारणा अनिवार्य आहेत. सर्वात महत्त्वाची सुधारणा म्हणजे एखाद्या वॉर्डमध्ये पक्षाने उमेदवार घोषित केला असेल तर निवडणुकीत तो पक्षाचा उमेदवार मानला गेला पाहिजे, केवळ व्यक्ती म्हणून नाही. जसा एबी फॉर्म उमेदवाराला पक्षाचा अधिकृत प्रतिनिधी ठरवतो, तसाच अर्ज मागे घेताना देखील पक्षाची भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. उमेदवार माघार घेत असल्यास पक्षाचा एनओसी आवश्यक असावा, जेणेकरून ही माघार वैयक्तिक आहे की पक्षाच्या धोरणाचा भाग आहे हे स्पष्ट होईल.
तसेच उमेदवार वैयक्तिक कारणाने माघार घेत असल्यास त्या पक्षाला दुसरा उमेदवार देण्याची मर्यादित पण स्पष्ट संधी दिली गेली पाहिजे. उमेदवाराची माघार आणि पक्षाची माघार हे दोन वेगळे कायदेशीर संकल्प म्हणून मान्य केले गेले पाहिजेत. सध्याची व्यवस्था या दोन्ही गोष्टी एकत्र गृहीत धरते आणि इथूनच लोकशाहीची हानी होते. याशिवाय अर्ज कसा भरावा, कोणत्या चुका टाळाव्यात, सामान्य तांत्रिक त्रुटी कोणत्या असतात याची सविस्तर माहिती निवडणूक आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावर असणे आवश्यक आहे. अर्ज भरल्यानंतर केवळ ढोल ताशे वाजवण्याऐवजी ठराविक वेळेत अर्जाची प्राथमिक तपासणी करून उमेदवाराला मार्गदर्शन केले गेले पाहिजे. निवडणूक आयोगाची भूमिका दंडात्मक नसून मार्गदर्शक असली पाहिजे. थोडक्यात सांगायचे झाले तर आजची निवडणूक प्रक्रिया चूक उमेदवारांमुळे नाही, तर चुकीच्या नियमरचनेमुळे बिघडली आहे. स्पर्धा नसेल तर निवडणूक ही केवळ औपचारिकता ठरते आणि औपचारिक निवडणूक लोकशाहीचा आत्मा संपवते. म्हणूनच निवडणूक आयोग आणि माध्यमांनी या प्रश्नाकडे राजकीय नव्हे तर लोकशाही संकट म्हणून पाहण्याची गरज आहे.